कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला न शोभणार
पुण्यातल्या मेट्रोची सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट लाईन आहे, ती खुली होणार नाही. पंतप्रधानांच्या खासगीकरण करायचं आहे, मग पुढच्या तारीख त्याचा वाट बघितली जाईल अशी मागणी.
आहे. आता म्हणजे माझी म्हणजे प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती राहील की तुम्ही त्याचं ओपनिंग आधी केलेलं आहे त्या अनेक लाईन्सचं, तो तो एकच प्रोजेक्ट आहे ना, म्हणजे पुणा मेट्रो प्रोजेक्टच आहे, त्याच्यामुळे सहाव्यांदा ते त्या प्रोजेक्टसाठी येणार आहे, सहावं उद्घाटन आहे त्या पुण्या मेट्रोचं. त्याच्यामुळे माझी विनंती राहील प्रशासनाला की नागरिकांना तुम्ही त्याच्यात कृपा करून नागरिकांची गैरसोय करू नका, मेट्रो सुरू करा. माननीय प्रधानमंत्री येतील तेव्हा त्याच्यातून ते राईड घेऊ शकतील आणि त्याचं उद्घाटन तर झालेलंच आहे ना आधी, पाच वेळा आधी झालेलं आहे, एकदा नाही पाच वेळा. ऑनलाईन करू शकतात. ॲब्सोल्युटली, खूप सुंदर सूचना आहे, प्राईम मिनिस्टर ऑफिसनी ऐकावी किंवा प्रशासनाने ऐकावी पुण्याच्या.
देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बदलापूरच्या घटनावर तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये आता सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंड सुरू आहे की त्या गोष्टीचं स्फोटाचं श्रेय आहे.
नाही नाही, कसं आहे, त्या व्यक्तीला फाशी झाली पाहिजे होती का दोन हजार टक्के. माझा आग्रह होता की त्याला भर चौकात फाशी द्या, म्हणजे एक समाजात सिग्नल जाईल की हा देश फास्ट ट्रॅक कोर्टनी एफ आय आर वेळेवर करायचा, जो झाला नाही या केसमध्ये. एफ आय आर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यानंतर पब्लिकली फाशी, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, म्हणजे देशात सिग्नल झाला असता की या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी जो छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय दिला तोच अजून चालू आहे. हा सिग्नल द्यायची खूप मोठी संधी होती. धडकी भरायला पाहिजे त्या माणसाच्या ज्याच्या मनातही असा घाणेरडा विचार येईल. ती संधी होती. पण आता कोर्टात तुम्ही बघताय माननीय कोर्टाने काय प्रश्न विचारले, आपल्या कुणाच्या ध्यानी मनी आल्या नाहीत अशा खूप टेक्निकल गोष्टी माननीय कोर्टाने विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळेच संभ्रमात पडले. मला अनेक लोक, वर्तमानपत्र आजची बघा, टीव्ही चॅनल्सवरच्या चर्चा बघा, पहिल्या दिवशी सगळे पेढे बेढे वाटत होते की सगळ्यांनाच आनंद झाला होता की बरं झालं आता नराधामाचा खून झाला, काय झालं जे काय झालं ते. पण ज्या पद्धतीने काल त्याला वेगळं चित्र यायला लागलं, जे प्रश्न विचारले गेले, समाजात जी चर्चा चालली आहे, ही खरंच प्रश्न पडायला लागलाय की नक्की काय झालं तिकडे, ही गोळी कशी लागली, काय लागली, हे प्रश्न व्हायला लागलेत ना आता. आणि हा माझी एवढीच माफक अपेक्षा आहे, कुठल्याही सरकारनी चांगलं काम करावं पण ते संविधानाच्या चौकटीतच राहून करावं, अदृश्य शक्तीच्या मनमानीनी कामं होता कामा नये. आणि धक्कादायक, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा होत्याही, आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय टीव्ही सिरियल आहे मिर्झापूर, असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्यासारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी.